हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? चांगलं ना? छान. मी पण मस्त आहे. आज जरा टॉपिक वेगळा आहे, जरासं सिरियस टॉपिक आहे. सपोज कोणाचाही पार्टनर आधी गेला तर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? मी एक तुम्हाला 6 गोष्टी सांगणार आहे, त्याचं आपण जास्त काळजी घ्यायला पाहिजे. हे बघा, जीवन म्हणजे असं आहे, कोणी पुढे जाते, कोणी मागे राहते, हे सगळीकडे घडत असते. आपल्याला माहीत आहे, आपण जन्माला येताना एकटं येतो, जाताना पण एकटंच जात असतो. आयुष्यभर आपण दोघंही एकमेकांना विचारून, एकमेकांशी डिस्कस करून सगळे निर्णय घेत असतो. पण कधी कधी अचानक पार्टनर निघून गेला की मागे राहिलेल्या माणसाला निर्णय घ्यावे लागतात आणि हे निर्णय घेताना काही कुठे चुका झाल्या तर त्या खूप महाग पडतात चुका. मी आजूबाजूचे बरेच माझे मित्र मैत्रिणींचं बघितलेलं आहे, म्हणून मी ह्या गोष्टी सांगतीये. नो डाऊट, जरा लेट एजमध्ये आपला पार्टनर गेला की तोपर्यंत आपली मुलं अगदी व्यवस्थित मोठी झालेली असतात, स्वतःचे निर्णय घेण्यासारखी असतात. अशा वेळी काही अवघड जात नाही. आता फॉर एक्झाम्पल, माझे मिस्टर गेले तेव्हा माझा मुलगा ऑलरेडी न्यायाधीश झालेला होता, त्यामुळे मला काही तसं कोणाची मदत घ्यावी लागली नाही. पण काही लोकांना 40व्या वर्षी, 35व्या वर्षी अशा वेळी मुलं पण लहान असतात, मुलांनाही कळत नाही. तर कोणी पुरुष असो स्त्री असो, कोणालाही एकटं जरा एक माणूस गेल्यावर दुसरं खूप दुःखी झालेलं असते. अशा वेळी बऱ्याच गोष्टींची गैरफायदा घेणारी माणसं सुद्धा असतात. तुम्हाला वाटेल, मॅडम काय बोलता हो, अशा वेळी घेतात का? हो, अशा वेळी सुद्धा स्वतःची चांदी करून घेणारी माणसं असतात. त्यामुळे आपण कशा कशाला येस म्हणायचं, कशाला नो म्हणायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. एक म्हणजे तुम्ही दुःखातनं सावरेपर्यंत जरा शांत राहावा.
आणि आपलं आपल्याला समजावून सांगा, हे घडते, दोघातलं कोणतरी एक आधी जाणारच आहे आणि मागे उरलेला नंतर दोघांचंही जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. म्हणजे सपोज वडील गेले की आईला आई आणि वडील दोघांची जबाबदारी घ्यावी लागते. आई गेली की वडिलांना आई आणि वडील ह्या दोन्ही जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. त्यामुळे आधी मन शांत होईपर्यंत काही गडबड करू नका, काही इकडचं तिकडे होत नाही. पहिली गोष्ट, काही चूक करू नका म्हणायचं मी फायनान्शियल गोष्टींबद्दल. आर्थिक बाबी बघा खूप महत्त्वाच्या असतात. कित्येक वेळेला अशी पण लोकं मी बघितलीत, अशा वेळी मदत करतो म्हणून जातात आणि सपोज त्या स्त्रीला तेवढं ज्ञान नाही बाहेर जगाचं असलं की तिथले सुद्धा कितीतरी पैसे हडप करणारी माणसं पण असतात. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवायचा नाही हे सगळं व्यवस्थित विचार करून समजून घेऊन काय तो निर्णय घ्या. हे झालं पहिली गोष्ट. दुसरी, अगदी भावनेचे भरात येऊन कोणालाही तुमचे जवळचेंना सुद्धा, स्वतःचा भाऊ असेल, बहीण असेल, काका असेल, मामा असेल, कोणालाही आता तुझ्याकडे एवढे पैसे आलेत आताला मला दे, तुझी मुलं मोठी झाली की त्यांचे लग्नाला म्हणताना मी देतो असं म्हणणारे लोक आहेत. त्यामुळे बिलकुल असले काहीही निर्णय घेऊ नका. हे झालं दुसरं. तिसरं, काही लोक काय करतात, एकदम आयसोलेशनमध्ये एकटं राहून जातात, म्हणजे स्वतःचे हेल्थची सुद्धा काळजी घेत नाहीत आणि असं नुसतं एकटं एकटं राहून नंतर डिप्रेशनमध्ये पण जाऊ शकतात. त्यामुळे असं बिलकुल करू नका. तुम्हाला तुमचे हेल्थची, तुमचे आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे फिजिकल मुवमेंट पाहिजे, मेंटल एक्सरसाइज म्हणजे काही म्हणा तुम्ही, मेडिटेशन म्हणा, सेल्फ टॉक म्हणा, काही हे पाहिजे. व्यवस्थित झोप पाहिजे. हे सगळं गरजेचं आहे. त्यामुळे नुसतं आयसोलेशनमध्ये जाऊ नका आणि स्वतःचे आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. तर सगळं मानसिक आरोग्य पण, शारीरिक आरोग्य पण, झोप म्हणा, हे सगळं. आणि एकदम का नाही कशालाही न्यू डेसिशन्स घ्यायला किंवा काही नवीन रिलेशनशिपला बिलकुल लगेच सरकू नका. एस्पेशली वय लहान असलं, 35-40पर्यंत असलं की अशा वेळी कित्येक वेळेला होऊ शकते असं, लग्न म्हणा, अशा गोष्टींना अगदी चटकन हे करू नका. का म्हणजे बघा, तुम्ही एका रिलेशनमध्ये एवढी वर्ष होता, एकमेकांना समजून घेत होता, काळजी घेत होता, हे सगळं विसरून एकदम नवीन चालू करणं म्हणजे एवढं सोपं नाही. तुम्ही काही करू नका म्हणत नाही, पण अगदी विचारपूर्वक, हो मला हे पेलू शकेल का, माझे मुलं असली की मुलांचं काय होईल, हा सगळा पूर्ण विचार करून काही तर पुढे पाऊल टाका. नाही ते कुठलेही नवीन रिलेशन बदल लगेच काहीही निर्णय घेऊ नका, पुरुष असले तरी. जनरली असं म्हटलं जाते, बायको मेली का नाही तिला अग्नी देऊन येताना ते लग्नाचा विषय काढतात बाकी लोक. एवढ्या घाई करू नका, पुरुष असो लेडीज असो कोणी. आणि मागच्या आठवणी पण खूप अशा जवळ ठेवू नका. काही let it go करायला शिका. काही लोकांना असते ते वापरलेले वस्तू असतील किंवा त्यांच्या अगदी आवडीच्या काही गोष्टी असतील, फर्निचर असेल नेहमी बसायचं, हे सगळं का नाही जरासं let it go करायला शिका. का होतंय माहिती आहे का? त्या वस्तूंकडे बघितलं की परत आपलं मन सगळं पूर्वीचे गोष्टींवरच जाते, म्हणजे आपण मग पुढे सरकूच शकत नाहीये. हे आयुष्य असं आहे. हे बघा, काही घडून गेलं तरी तिथेच राहून चालत नाही, आपल्याला पुढे जायला पाहिजे. मग आपण त्या गोष्टीत अडकून पडायचं का? आता सपोज ते माणसाला आवडणारी एखादी गोष्ट होती, खूप आवडत होती, म्हणून ती कायम तुम्ही समोर शोकेसमध्ये ठेवलात. त्या वस्तूला बघितलं की काय होणार तुम्हाला? ते माणसाबद्दल, त्याच्या आठवणी आणि काही, म्हणजे परत आपण ते पास्टमध्ये जात जाणार. त्यामुळे खूप पोझेशन्स, खूप आठवणी ठेवून घेऊ नका. नो डाऊट, मला माहीत आहे आपण आयुष्यभर आपण आहोत तोपर्यंत पार्टनरला विसरू शकत नाही, पण आपण ह्या वर्ल्डमध्ये जगायला पण पाहिजे ना. आपली मुलं बाळं आहेत, त्यांचाही विचार करायला पाहिजे का नाही? आपण कायम दुःखी होऊन बसलं की ते मुलाबाळांचं काय होणार? त्यांना कोण आहे आपल्याशिवाय? आपण आहोत म्हणजे खूप मोठा आधार आहे त्यांना. त्यामुळे खूप अशा गोष्टी ठेवून बसायचं नाही. मनात असू देत तुमचे, पण जरा आपण ह्या सगळ्या गोष्टींना, आठवणींना let it go करायला शिकायचं आहे. मला माहीत आहे, हे मी सांगतेय तरी एवढं सोपं नाही आहे या सगळ्या गोष्टी. का म्हणजे मी अनुभवलेलं आहे म्हणून म्हणतीये. का म्हणजे एवढी वर्ष आपण 30-40 वर्ष एकत्र राहतो, कुठली गोष्ट एकमेकांना विचारल्याशिवाय करत नाही, कुठलेही निर्णय दोघंही मिळून घेतो. त्या मुलांचं शिक्षण असू देत, लग्नाचं असू देत, काही कुठलीही गोष्ट नंतर एकट्यानं आपण निर्णय घ्यायचे असतात म्हणताना आपण जरा विचार करतो, पण चटकन कुठलाही कोणावरही तिसरेवरही अवलंबून राहू नका. नीट विचार करा, मग काही ते निर्णय घ्या. एस्पेशली मुलं छोटी असली तर. मुलं मोठी असली की तेवढा प्रश्न येत नाहीये. का म्हणजे नंतर आपल्याला आपलं स्वतःचा किंवा स्वतःचे पैसे बिसे किंवा काही करायचं आहे तर हे विल करून ठेवा. आपले नंतर ज्यांना जायला द्यायला पाहिजे तर हो ते तेवढं क्लिअर केलात की झालं. अदरवाईज या सगळ्या गोष्टी जरा लक्षात घ्या, म्हणजे आपण आपलं आयुष्य सुखात, आनंदात घालवू शकतो आणि कुठेही आपलं कुठलंही परीचं नुकसान होणार नाही. का म्हणजे आपण इमोशनल असतो तेव्हा पटकन कोणावरही विश्वास ठेवतो, एवढे विचार करत नाही ते मोमेंटला. त्यामुळे थांबा जरा, जरा सगळं सेटल होऊ देत, मग सगळे विचार करा. अच्छा, have a good day.